नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आजची रेसिपी आहे ओट्स उपमा. हलका फुलका असा हा नाश्ता आहे. वजन कमी करायचे असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, हे पहा आपल्याला ओट्सचा उपमा करायचा आहे. त्यासाठी बघा मी इथे 1 वाटी ओट्स घेतलेले आहेत. हे तेल तूप न टाकता आपल्याला सुकेच असे कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. लो टू मीडियम वरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा आपल्याला 3 ते 4 मिनिटं असं भाजून घ्यायचं आहे, कारण त्याचा कच्चेपणा नाहीसा व्हायला पाहिजे, तरच ते आपल्याला उपम्यामध्ये खायला चांगले वाटणार आहेत. हे पहा आपले ओट्स चांगले भाजून झालेले आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही. मी आता गॅस बंद करते. हे पहा आपण ओट्स एका प्लेटमध्ये असे काढून घ्यायचे आहेत. परत तीच मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. गॅस मी ऑन केलेला आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. हे पहा तेल तापल्यानंतर आपण मोहरी टाकूया. त्यानंतर आपण जिरं टाकूया. अर्धा अर्धा चमचा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण उडीद डाळ आणि चणा डाळ मिक्स करून ठेवली आहे मी, तीच घालणार आहे. आणि ही सर्व फोडणी करतेवेळी आपण लो टू मीडियमच गॅस ठेवायचा आहे, कुठेही फास्ट गॅस करायचा नाही. आणि आपण ही डाळ घातली, चणा डाळ आणि उडीद डाळ, त्याने आपल्या कसं उपम्याला एकदम छान अशी चव येते. आता आपण इथे 2 हिरव्या मिरच्या कट करून ठेवलेल्या आहेत, त्या घालत आहे मी इथे. आता आपण कांदा घालून घेऊया. कांदा चांगला आपण मिक्स करूया. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालूया आपण. हे पहा आपण इथे काजू घालूया. 7-8 काजू घेतलेले आहेत मी, ते घालूया. ते पण असं चांगले परतून घेऊया व्यवस्थित असे. आता हे बघा मी इथे सर्व भाज्या घेतल्या, त्या आपण घालूया. अगोदर आपण टोमॅटो घालूया. आता आपण बघा इथे वाटाणे टाकूया, हे मटार, फ्रोझन मटार. त्यानंतर आपण इथे शिमला मिरची टाकूया. गाजर आपण किसून घेतलेलं आहे बारीक कट करून, ते घालूया. तुम्ही कोणत्याही भाज्या याच्यामध्ये घालू शकता. आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. हे पहा मीठ घातल्यानंतर आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे त्या सर्व भाज्या व्यवस्थित अशा. हे पहा ज्या वाटीने आपण ओट्स घेतले त्याच वाटीने आपण 3 वाट्या पाणी घालणार आहोत यामध्ये.
3 मिनिटभर आपण झाकण लावून हे शिजायला ठेवायचं आहे, कारण कसं जास्त पण आपण या भाज्या शिजवायच्या नाही आहेत आपल्याला, थोड्याशा अशा क्रंची आणि कच्च्याच ठेवायच्या आहे, जास्त पण असे शिजवायच्या नाही. आता झाकून ठेवते 3 मिनिटासाठी. हे बघा, 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आपल्या भाज्या अशा 80% शिजलेल्या आहेत. आता आपण त्यामध्ये बघा हे ओट्स टाकून घेऊया. आपण मग असे भाजून ठेवलेले ओट्स होते ते आपण असे थोडे थोडे टाकून घ्यायचे. हे पहा, आपण असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि 1 मिनिटभर आपण गॅस जरा मोठा ठेवायचा आणि परत झाकण लावून ठेवायचं. 1 मिनिट हा फक्त. बघा, 1 मिनिट झालेला आहे. आपण आता बघूया. जरा थोडंसं सुकण्यासाठी आपण 2 मिनिट आपण लो टू मीडियम गॅसवरती आपण ठेवायचं आहे. आता हा पहा, आपला उपमा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही. हे बघा, ओट्सचा उपमा तयार झालेला आहे. हे बघा, पहिल्यांदा आपण 1 मिनिट मोठा गॅस केलेला, नंतर 2 मिनिट आपण slow gas, low to medium गॅसवरती आपण शिजवलेला आहे. त्यामध्ये आपण आता लिंबाचा रस घालून घेऊया, कोथिंबीर घालूया. आपला हेल्दी असा ब्रेकफास्ट नाश्ता तयार झालेला आहे, उपमा, ओट्स उपमा. बघू शकता तुम्ही. माझी रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.